मला मैत्री मानली.
अहो, मैत्रीमध्येच हे सगळं होतं.
पहिली मैत्री असते का हो?
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. या मैत्रीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तुम्हाला आम्ही परवानगी दिली, ओके. पण मैत्री म्हणजे एक फिमेल असतो, एक मेल असतो. तुमच्यापैकी जर अशी संधी दिली तर तुम्ही तुमच्यापैकी कोण फिमेल होईल आणि कोण मेल होईल? आता यांची मैत्री बघू. मैत्री लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये ना मैत्री ही सर्वात महत्वाची असते. अडचणीच्या वेळेला मित्र आणि मैत्रिणीच येतात. आता बघू हे दोघांच्या एकमेकाला ठरवतात. तुम्ही अंडरस्टँडिंग करा काही फ्यू सेकंद तुमच्यासाठी. कोणीतरी एक फिमेल व्हा, एक कोणतरी बायको व्हा आणि कोणतरी नवरा. बघू, तुम्हाला संधी देतो. झालं? ओके.
ते सांगतो आम्ही, फक्त आमची एक फरमाईश आहे, पिसली माही मागे तेवढं गाणं.
अहो, तुमच्यासाठी खेळ घ्यायचे, तुमचा डान्स घ्या. फक्त तुमच्यापैकी मला सांगा कोणाला आवडेल.
झाल्याशिवाय झाल्याशिवाय नाही सांगू शकत.
ठीक आहे, हा खेळ झाला की तुमच्यासाठी गाणं. तोपर्यंत तुमचं ठरवून घ्या.